नमस्कार, मी रोहन आदेवर आणि या ठिकाणी आपल्यासोबत प्रख्यात भारुडकार, ज्यांच्या भारुडामधून एक सामाजिक संदेश जात आहे, असे प्रख्यात भारुडकार आपल्यासोबत श्री गोविंद महाराज गायकवाड आहे. महाराज, सर्वप्रथम आपलं या चॅनलमध्ये स्वागत. आपण या भारूड क्षेत्रात येण्याची नेमकी प्रेरणा कुठून मिळाली?
रामकृष्ण हरी. या भारुडामध्ये प्रवेश करण्याचं एकमेव कारण असं होतं की वाढती जे व्यसनाकडे जाणारी जी पिढी आहे, वाढती अंधश्रद्धा आहे, त्याच्यावर काहीतरी तोडगा करा काढावा, त्यासाठी समाजाचं प्रबोधन व्हावं, त्याकरता मी या भारूड क्षेत्राकडे वळालेलो आहे आणि ते काम मी अविरतपणे सतरा वर्ष झालं करत आहे. आज या ठिकाणी आपण मारेगावमध्ये आलेलो आहोत आणि मनोरंजनातून समाज प्रबोधन या ठिकाणी केलं आहे.
महाराज, दिवसेंदिवस व्यसनाधीनता, कौटुंबिक हिंसाचार, अंधश्रद्धा वाढत आहे. यातील नेमकी आपणास सर्वात जास्त गोष्ट कोणती खटकते?
कमीत कमी तरुणांनी तरी या व्यसनाकडे आलं नाही पाहिजे, कारण तरुण हा देशाचा एक कणा आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण आजचा तरुण हे उद्याचं भविष्य आहे, पण कमीत कमी भविष्य तरी अंधारात नसावं या उद्देशानं मी समाज प्रबोधन करत आहे. हीच गोष्ट खटकत आहे की कमीत कमी लहान मुलांनी आणि तरुणांनी तरी व्यसनाकडे वळू नये.
आपण ग- वेगवेगळ्या गावा गावात फिरता, यातील आपणास सर्वात जास्त कोणती समस्या आढळून येते की जी या ठिकाणी प्रशासनाने सोडवली पाहिजे?
विशेष करून महागाई असेल, तसेच विशेष करून व्यसनावर व्यसनबंदीवर थोडंसं लक्ष दिलं पाहिजे, हा माझा मुख्य उद्देश असतो कार्यक्रमामध्ये. कारण राजकारणातून म्हणजे व्यसन होऊ नये आणि राजकारणाचा वापर नाही का तरुण तरुणाचा वापर नाही केला पाहिजे, हे असं मला वाटतं.
आता आपण बघता की या ठिकाणी तरुण पिढी आहे ती सोशल मीडियामध्ये अत्यंत गुंतलेली आहे, परंतु या भारूड क्षेत्र या ठिकाणी जिवंत ठेवण्यात आपण काम कसं कराल?
सोशल मीडियाचा वापर चांगल्या गोष्टीसाठी करावा असं मला वाटतं, कारण सोशल मीडिया महत्त्वाची पण आहे, फक्त तिचा वापर आपण चांगला करावा, कमर्शियली असावा, फायनान्शियली त्याचा वापर असावा, समाजाच्या हितासाठी त्याचा वापर असावा, जेणेकरून दंगली घडवण्यासाठी त्याचा वापर नाही केला पाहिजे असं मी या ठिकाणी म्हणेन.
आपण वेगवेगळे भारूड करता, या ठिकाणी आपल्या भारुडामधून काहींच्या जीवनात बदल झाला असं आपणास वाटते का?
हा, भरपूर प्रमाणे. आता मला भरपूर फोन येतात की महाराज तुमचं भारूड बघून मी दारू प्यायची सोडली. काही जण म्हणतात तुमचं मी भारूड पाहिल्याच्या नंतर मी आईवडिलांना बोलत नव्हतो, पण तुमचं भारूड पाहिल्याच्या नंतर ऐकल्याच्या नंतर मी आईवडिलांना बोलू लागलो, असं बरेचसे घडतात. तर ते मला फार आनंद वाटतो आणि कुठेतरी परिवर्तन होतंय, हे माझ्या जीवनाचं यश आहे असं मला वाटतं.
महाराज, एक शेवटचा प्रश्न आहे. या यवतमाळ जिल्ह्यामध्ये जिल्ह्यात सर्वात जास्त कापूस उत्पादन होते, परंतु या यवतमाळ जिल्ह्यातील हा मारेगाव तालुका आहे, या ठिकाणी सर्वाधिक शेतकरी आत्महत्या होतात, तर आपण शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
मी एवढंच सांगेल की शेतकऱ्यांना आज ना उद्याच्यावर तोडगा निघणारच आहे, फक्त आत्महत्या करू नका, कारण दिवस वेळ थांबत नसते, घड्याळ बंद पडलं म्हणून वेळ बंद नसते, वेळ निघून जात असते. तर आज कदाचित दुःखाचे दिवस असतील, उद्या सुखाचा काळ येईल आणि प्रशासनानं सुद्धा याच्याकडे थोडंसं लक्ष घातलं पाहिजे आणि जनजागृती प्रबोधन झालं पाहिजे याच्यावर.
रामकृष्ण.